नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं आणि भगिनींचं स्वागत आहे. भक्तांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देवघरात ठेवलेल्या कलशातील पाण्याचे चमत्कार जर तुम्ही ऐकले तर तुमच्या आश्चर्यचकित व्हाल तुम्ही, लक्षात ठेवा. तर ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे, ठीक आहे. तर चांगभलं चांगभलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मंदिरात ठेवलेल्या कलशातील पाणी काय इतके महत्त्वपूर्ण आहे आणि त्याचा योग्य प्रकारे उपयोग कसा करावा, ठीक आहे. तसेच आपण हेही माहिती करून घेऊया की मंदिरात कलश कोणत्या धातूचा असावा, पितळ, तांबे किंवा काही वेगळे. अनेक या संदर्भात नकळत चुका करतात आणि नंतर त्यांना पश्चाताप करावा लागतो. भक्तांनो, भगिनींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की या चुका कशा घालवाव्यात, कारण त्यामुळे नुकसान होऊ शकते. मंदिरात एक कलश पाणी नेहमी योग्य प्रकारे ठेवले पाहिजे भक्तांनो आणि भगिनींनो. आता घरच्या दिव्याबद्दल बोलूया. तुम्ही तांबे, लोखंडे, पितळ, कानसे, स्टील आणि मातीचा दिवा ठेवता का? योग्य दिवाची निवड न केल्यासही घरात अडचणी निर्माण होऊ शकतात भक्तांनो. दिव्याच्या मातीची निवड ही महत्त्वाची आहे. कच्चा कलावा योग्य आहे का रुई किंवा सुती दोरा योग्य राहील? या छोट्या छोट्या, मोठ्या मोठ्या, लहान लहान गोष्टीकडे दुर्लक्ष केल्याने पितृदोष, कालसर्पदोष किंवा गरिबी यासारख्या मोठ्या समस्या येऊ शकतात भक्तांनो. आता अनेक लोक हा प्रश्न विचारतात की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ आणि योग्य पद्धत का आहे? हे स्नानानंतर करावे का की स्नान न करता देखील शिंपडता येईल लक्षात ठेवा. आणि झाडू लावण्याआधी पाणी शिंपडावे का नंतर शिंपडावे? अजून एक प्रश्न जो अनेकदा विचारला जातो तो म्हणजे मासिक पाळीच्या दरम्यान मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता येईल का किंवा दीपदान करता येईल का? मुख्य दरवाजावर पाणी अर्पण करताना ते आपल्या आतून आजूबाजूने करावे की बाहेरच्या बाजूने करावे? प्लॉट किंवा भाड्याच्या घरात राहणारे लोक देखील हेही विचारतात की मुख्य दरवाजावर दीपदान आणि पाणी शिंपडण्याची योग्य पद्धत काय आहे? तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशी संपूर्ण माहिती बघणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा, नक्की पहा. भक्तांनो, बंधू आणि भगिनींनो, हा व्हिडिओ जर तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा आणि कमेंटमध्ये माता लक्ष्मीची कृपा असू दे असं लिहा, जय बाळूमामा असं सुद्धा लिहू शकता. आणि तुमच्या कुटुंबावरती राहावं, प्रसन्न आशीर्वाद राहावा, ठीक आहे, असेल तर कमेंटमध्ये जय महालक्ष्मी तर लिहाच, बाळूमामाच्या नावानं चांगलं हे तर तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता भक्तांनो.
ठीक आहे. सर्वप्रथम भक्तांनो, बंधू आणि भगिनींनो, आपण हे जाणून घेऊया. खास करून स्त्रियांनी, भगिनींनी, माझ्या बहिणींना एक विनंती आहे, सर्वांनी ही माहिती करून घ्या, लक्षात ठेवा. सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया की घराबाहेर आणि आत दिवा लावण्याचे काय फायदे आहेत. विशेषतः घराच्या बाहेर दिवा लावल्याने होणारे 5 मोठे फायदे तुम्हाला अचंबित करू शकतात. भगवंताच्या पूजेमध्ये दिवा लावण्याचे महत्त्व सर्वांनाच माहीत आहे. हिंदू धर्मात देशी तूप किंवा माहेरीच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे अत्यंत चांगले मानले जाते, शुभ मानले जाते. तसेच तिळाच्या तेलाचा दिवा लावला जातो. पण भगवंतासमोर दीप लावणे केवळ पूजा करण्याचा एक प्रकार नाही, तर घराच्या आत आणि बाहेरच्या दीप लावल्याने अनेक प्रकारचे फायदे होतात. दिवा लावल्यानंतर केवळ भक्तांनो सकारात्मक ऊर्जा निर्माण होत नाही, तर 5 मोठे फायदेही मिळतात. तर चला जाणून घेऊया कोणते फायदे आहेत. पहिला फायदा, पृथ्वीवरील अंधकार दूर होतो. घरात दिवा लावल्याने केवळ घरातील अंधकार दूर होत नाही, तर तो नकारात्मक ऊर्जा ही घराबाहेर टाकतो. जिथे दिवा लावला जातो तिथे सकारात्मक ऊर्जा वास करते. स्वाभाविक आहे की जिथे सकारात्मक ऊर्जा असेल तिथे भगवंताचेही वास असतो. म्हणून संध्याकाळ होण्यापूर्वी दिवा लावणे शुभ मानले जाते. तेलाने जळणाऱ्या दिव्याचा परिणाम तो विझल्यानंतरही अर्धा तास टिकून राहतो भक्तांनो. तर शुद्ध देशी तुपाचा दिवा वातावरणाला सुमारे 4 तास सकारात्मक ठेवतो भक्तांनो. ठीक आहे. दिवा लावण्याचा वैज्ञानिक लाभ, जेव्हा घरात शुद्ध तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो तेव्हा त्याच्या धुरामुळे घराच्या वातावरणात सात्विकता येते. हा धूर भक्तांनो हानिकारक कणांचा नष्ट करतो आणि वातावरण शुद्ध बनवते. तिसरी वस्तू, सुखसमृद्धीचा वास. ज्या घरात भगवंतासमोर दिवा लावला जातो तिथे माता लक्ष्मीची कृपा कायमस्वरूपी राहत राहते, लक्ष्मीचा वास राहत असतो. अशा घरात सुखसमृद्धीचा वास असतो. दिवा पूर्ण दिशेला ठेवल्यास व्यक्तीचे दीर्घायुष्य वाढते आणि उत्तर दिशेला ठेवल्यास संपन्नता वाढते. भक्तांनो, दिवा केवळ घरातील अंधकार दूर करत नाही, तर आपल्या जीवनालाही प्रकाशाच्या दिशेने घेऊन जातो. भक्तांनो, आपल्या कुटुंबावर प्रकाशच प्रकाश देत असतो, लक्षात ठेवा. हे दिव्याचे महत्त्व आहे. 4 नंबर भक्तांनो, आजार दूर करण्यास मदत. घरात दिवा लावल्याने आजार आसपास फिरकत नाही आणि कुटुंबातील सर्व सदस्यांना आरोप लाभ मिळतो भक्तांनो. ठीक आहे. तर विशेषतः जर दिव्यासोबत एक लवंग जाळली गेली तर त्याचा परिणाम दुप्पट होतो. हे त्वचेशी संबंधित आजार दूर करण्यासाठी मदत करते भक्तांनो. 5 नंबर, शुभशक्तींना आकर्षित करणे.
सनातन धर्मानुसार भक्तांनो, हिंदू धर्मानुसार ज्या घरात सकाळ संध्याकाळ दीप लावला जातो तिथे कधीही अंधकार राहत नाही. असे घर शुभ शक्तींना आकर्षित करते भक्तांनो. जळणारा दिवा शुभ शक्तींना चुंबकासारखा खेचतो. तो घरासाठी अत्यंत लाभदायक आहे. आता जाणून घेऊया की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ आणि पद्धत काय आहे. जर तुम्ही मुख्य दरवाजावर पाणी अर्पण करत असाल तर ते हे लक्षात ठेवा की भक्तांनो, भगिनींनो, झोपण्यापूर्वी पाणी एका पात्रात भरून ठेवावे. तुम्ही कोणतेही पात्र वापरू शकता भक्तांनो, जसे तांबे, पितळ, स्टील किंवा चांदीचे. जर गंगाजल उपलब्ध असेल तर थोड्या प्रमाणात टाका आणि नंतर शुद्ध पाण्याने पात्र भरा भक्तांनो. जर गंगाजल नसेल तर जर गंगाजल नसेल तर फक्त शुद्ध पाणी ही बास पुरेस आहे. हे पाण्याने भरलेले पात्र आपल्या घराच्या स्वयंपाकघरात ठेवा. सकाळी उठून हे पाणी मुख्य दरवाजावर शिंपडा भक्तांनो. मुख्य दरवाजावर सकाळी सर्वप्रथम शिंपडलेले पाणी घरातील सर्व प्रश्नांना, सर्व समस्यांना, सर्व काही अडचणींना दूर करत असते आपल्या. जर तुम्ही नकारात्मक ऊर्जा, मानसिक त्रास, आर्थिक तंगी किंवा वस्तुदोषाने त्रस्त असाल तर हा उपाय तुमच्या मदतीला येईल भक्तांनो, भगिनींनो. पूर्ण माझ्या बाळूमामाच्या बंधू आणि भगिनींना ही विनंती आहे की स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी मुख्य दरवाजावर शिंपडल्यास तुमच्या घरातील अडचणी दूर होतात. हा उपाय केवळ वस्तुदोष आणि पितृदोष दूर करत नाहीत, तर तंत्र, मंत्र किंवा वाईट नजरेच्या प्रभावशाली स्वयं संपवण्यास मदत करतो. हा उपाय नियमित केल्याने घरात सुखसमृद्धी राहते आणि आजारांपासूनही मुक्तता मिळते. हे पाणी सूर्योदय होण्यापूर्वी मुख्य दरवाजावर शिंपडले पाहिजे. जर सूर्योदयानंतर तुम्ही मुख्य दरवाजावर इतर पाणी स्वच्छ करू इच्छित असाल तर त्या अडचणींनी नाही तर परंतु भक्तांनो, विशेष पाणी सूर्योदयाच्या आधी शिंपडले पाहिजे. आता अनेक लोक विचारतात की हे पाणी शिंपडण्यापूर्वी स्नान करणे आवश्यक आहे का? स्नान न करताही ते करता येईल भक्तांनो, भगिनींनो. पण आपण भक्तांनो, जे पाणी सकाळी मुख्य दरवाजावर शिंपडतो ते एक महत्त्वपूर्ण उपाय आहे. ते स्नान केल्यानंतर करणे आवश्यक नाही. सकाळी लवकर उठून सर्वप्रथम स्वयंपाकघरात जा आणि आधीच ठेवलेले पाणी घेऊन मुख्य दरवाजासमोर जा. उघडा दरवाजा आणि ते पाणी शिंपडा भक्तांनो.
भगिनींनो, पाणी शिंपडताना आपल्या पितरांचे आणि माता लक्ष्मीचे स्मरण नक्की करा आणि बाळूमामाचे नाव तर तुम्ही नक्की घ्या भक्तांनो, भगिनींनो. ठीक आहे. असे म्हणतात की सकाळी सकाळी माता लक्ष्मी प्रत्येकाच्या दरवाजावर, घराच्या दरवाजाजवळ येत असते. ज्या घराचे दरवाजे उघडे असतात आणि जिथे पाणी शिंपडले गेलेले असते तिथे माता लक्ष्मीचा वास कायम असतो आणि माता लक्ष्मी कायम तिथे येत असते. पाणी शिंपडताना आपल्या मनात माता लक्ष्मीला प्रार्थना करा, हे माता लक्ष्मी, कृपया माझ्या घरात प्रवेश कर, मी लक्ष्मीचे स्वागत करण्यास तयार आहे. त्यानंतर पितरांचे स्मरण करा, कारण घराच्या दाराच्या उंबरठ्याला पितरांचे वासस्थान मानले जाते. भक्तांनो, भगिनींनो, जेव्हा तुम्ही उंबरठ्यावर पाणी शिंपडतात तेव्हा पित्र प्रसन्न होतात आणि त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतात. स्नान करणे आवश्यक नाही, तुम्ही स्नान न करताही हे कार्य करू शकता. भक्तांनो, पाणी शिंपडण्याआधी झाडू लावावा का नंतर लावावा? याचे उत्तर असे आहे की सकाळी उठल्यानंतर सगळ्यात अगोदर पाणी शिंपडावे, त्यानंतर तुम्ही झाडू लावू शकता. तसेच सकाळी उठल्यानंतर भगिनींनो, सर्वप्रथम आपल्याला आपल्या हाताच्या तळव्याकडे पहा आणि माता लक्ष्मीचे स्मरण करा, नाम करा, नाव घ्या. इच्छित असल्यास पुढील मंत्राचा उच्चार करू शकता. कारागृहे वसते लक्ष्मी करे मध्ये सरस्वती करुमुले तू गोविंदनम प्रभाते करदर्शनम. यानंतर दोन्ही हात जोडून देवी देवतांना प्रणाम करावा. नंतर हाताने पृथ्वीला स्पर्श करा आणि हळूवार आपले उजवे पाय जमिनीवर ठेवा. भक्तांनो, भगिनींनो, मग स्वयंपाकघरात जाऊन पाणी घ्या, मुख्य दरवाजावर शिंपडा. पाणी शिंपडताना माता लक्ष्मी आणि पितरांचे स्मरण आवश्यक आहे. त्यानंतर भक्तांनो, तुम्ही घरात जाऊन आपली दिनचर्या जसे की झाडू लावणे, स्नान करणे इत्यादी सुरू करू शकता. आता काही लोक विचारतात की पाणी शिंपडल्यानंतर मुख्य दरवाजाची स्वच्छता करता येईल का? होय, तुम्ही तसे करू शकता. आधी स्वयंपाकघरात ठेवलेले मुख्य पाणी मुख्य दरवाजावर शिंपडा. त्यानंतर अतिरिक्त पाणी घेऊन मुख्य दरवाजा चांगल्या प्रकारे झाडून किंवा पाण्याने धुवू शकता. काही लोक विचारतात की जर ते प्लॉट किंवा भाड्याच्या एका खोलीत राहत असतील तर पाणी शिंपडणे आणि दीपदान कुठे करावे? याचे उत्तर असे आहे की जिथे तुम्ही राहता त्याच जागेच्या मुख्य दरवाजाला महत्त्व द्या. म्हणजे ज्या दरवाजावर तुमचे नाव लिहिलेले आहे किंवा नेम प्लेट आहे तिथेच पाणी शिंपडा आणि दीपदान करा. जर तुमच्याकडे एकच खोली असेल तर त्या खोलीच्या दरवाजाला मुख्य दरवाजा समजून तिथेच हा उपाय करा. आता मासिक पाळीच्या काळात मुख्य दरवाजा भगिनींना विनंती आहे, आता मासिक पाळीच्या काळात मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता येईल का आणि दीपदान करता येईल का? पाणी शिंपडण्यासाठी मासिक पाळीचा काहीही परिणाम नाही होत नाही, लक्षात ठेवा, काहीही परिणाम होत नाही. तुम्ही पाणी शिंपडू शकता, पण दीपदान हे कर्मकांड पूजेचा एक भाग आहे, जो शुद्धतेशिवाय शुद्धतेचा करता येत नाही. याचा अर्थ असा की मासिक पाळी झाल्यानंतर दीपदान करावे. याशिवाय काही लोक विचारतात की मंदिरात पाणी ठेवणे आवश्यक आहे का आणि ठेवलेल्या पाण्याचे काय करावे? शास्त्रानुसार घराच्या मंदिरात एक कलश पाणी ठेवणे खूप आवश्यक आहे. पाणी ऊर्जा साठवते. जेव्हा तुम्ही भक्तांनो भगिनींनो पूजा करता, मंत्र जपता, देवांचा, लक्ष्मीचा, बाळूमामांचा जेव्हा मंत्र जपता किंवा देवाला प्रार्थना करता तेव्हा सर्व ऊर्जेचा त्या पाण्यात समावेश होतो. याच कारणामुळे भक्तांनो मंदिरात पाणी ठेवणे आवश्यक आहे. सकाळच्या पूजेदरम्यान एक कलश पाणी मंदिरात ठेवा आणि दिवा लावा. हे अग्नी आणि जलाच्या संतुलनाचे प्रतीक आहे. पूजेनंतर भक्तांनो पाण्याचा उपयोग शुभ कार्यासाठी करा, जसे की झाडांना किंवा घरात शिंपडणे हे सकारात्मक ऊर्जा वाढवत असते. सकाळच्या वेळी पूजेदरम्यान आपण मंदिरात पाणी ठेवतो, तेच दुसऱ्या दिवशी जेव्हा पाणी तुम्ही पूजा करायला जाता तेव्हा सर्वप्रथम त्या पाण्याचा उपयोग करा. तुम्ही संपूर्ण घरात जा, त्या पाण्याचा शिंपडावा करू शकता. हे पाणी तुमच्या घराला शुद्ध करते, कारण ते सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते. त्यामुळे अनेक रोग दूर होतात आणि घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असते आणि होत नाही, लक्षात ठेवा. त्या प्रयोगाने नकारात्मक ऊर्जा प्रवेश होत नाही. भक्तांनो, जर तुम्ही नियमितपणे या पाण्याचा शिंपडावा करत असाल तर तुमच्या घरातील नकारात्मकता ऊर्जा निघून जाते, समस्या हळूहळू संपतात. काही वेळा लोक तक्रार करतात की औषध प्रभावी ठरत नाही. अशा परिस्थितीत जर औषधाबरोबर रुग्णाला या पाण्याला पिण्यास दिले तर औषध लवकरात लवकर परिणाम करू लागतात, लक्षात ठेवा. याचप्रमाणे भक्तांनो भगिनींनो, जर कुटुंबात सतत भांडणे होत असतील किंवा वाद होत असतील तर कुटुंबातील सर्व माणसांना, सदस्यांना हे थोडं थोडं पाणी देऊ शकता. हळूहळू सकारात्मकता विचाराकडे तुम्ही जाचेला, लक्षात ठेवा आणि घरात शांती, सुख समाधान, कुटुंब सुख समाधानाने निर्माण होईल. जर भक्तांनो तुमच्या कोणत्याही व्यवसाय किंवा दुकान असेल तर या पाण्याचा थोडासा शिंपडावा जिथे करा तुम्ही, हे तुमच्या व्यवसायाला यशस्वी मार्गाने घेऊन जाईल आणि कोणत्याही अडचणींपासून वाचवते, कारण हे पाणी अत्यंत सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते.
आता समजून घेऊया की मंदिरात पाणी का ठेवले जाते. पाणी हे अमृत मानले जाते आणि ते देवी देवतांसाठी विशेष महत्त्वाचे असते. मंदिरात एक कलश पाणी ठेवणे तितकेच आवश्यक आहे जितके तुम्ही दररोज अन्न ग्रहण करता. जेव्हा आपण देवांची पूजा करतो तेव्हा तांबे किंवा पितळाच्या भांड्यात एक कलश पाणी ठेवले पाहिजे. हे पाणी समुद्रासारखे असते आणि आपल्याला आपल्या जीवनातील दुःख संपवण्यास मदत करते. जर एखादा व्यक्ती देवाला दररोज अन्न अर्पण करू शकत नसेल तर तो मंदिरात एक कलश पाणी ठेवू शकतो, ज्यामुळे त्यांची पूजा पूर्ण होते, जेणेकरून देव ते स्वीकारू शकतील आणि हे पाणी प्रसादाच्या रूपात तुम्ही ग्रहण करू शकाल. भक्तांनो, भगिनींनो, पण एक गोष्ट लक्षात ठेवा. पण भक्तांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, मंदिरात ठेवलेले पाणी कधीही तुळशीला अर्पण करू नका, तुळशीला टाकू नका, तुळशीच्या बुडक्यामध्ये टाकू नका, कारण हे पाणी सर्व देवी देवतांनी स्वीकारलेले पाणी असते. होय, जर तुमच्या घरी बाळकृष्ण किंवा राधाकृष्ण असतील, ठीक आहे, हे पाणी तुमचे घरी बाळकृष्ण किंवा राधाकृष्ण असतील आणि तुम्ही त्यांच्यासाठी एक कलश पाणी अर्पण करत असाल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजेच सकाळी उठून ते पाणी तुळशीला अर्पण करू शकता. मंदिरात ठेवलेले पाणी दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी आपले डोळे धुण्यासाठी वापरावे, त्यामुळे डोळ्यांची दृष्टी सुधारते आणि डोळ्यांचे आजार दूर होतात. शास्त्रानुसार जे लोक मंदिरात एक कलश पाणी भरून ठेवत नाही त्यांच्या घरात अकाळ पडतो, लक्षात ठेवा. घराची परिस्थिती बिघडते, कुटुंबात संकट निर्माण येतात, गरिबीला समोर जावे लागते, लक्षात ठेवा. तुम्ही इच्छित असल्यास एका कलश पाण्यात फुले वगैरे घालू ठेवू शकता, जे खूप शुभ मानले जाते. मंदिरात ठेवलेल्या पाण्याचा आणखी एक उपयोग म्हणजे ते घराच्या स्वयंपाकघरात स्वयंपाकासाठी किंवा पिण्यासाठी वापरले जाऊ शकते. पण हे पाणी तेव्हाच वापरावे जेव्हा तुमच्या घरी सात्विक अन्न शिजवले जात असेल. जर लसूण किंवा कांद्याचा वापर होत असेल तर या पाण्याचा वापर स्वयंपाकघरासाठी अजिबात करू नका भगिनींनो. हे पाणी कुटुंबातील सर्व सदस्य थोड्या थोड्या प्रमाणात पिऊ शकता आणि उरलेले पाणी तुम्ही घरातील झाडांना घालू शकता. हे पाणी व्यर्थ जात नाही भक्तांनो. याचे अनेक उपयोग जर आपण योग्य प्रकारे याचा उपयोग केला तर हे पाणी जीवनातील अडचणी सोडवू शकते. मंत्रांनी अभिमंत्रांनी केलेले पाणी खूप शक्तिशाली असते आणि आपल्या घराच्या मंदिरात ठेवल्याने पाण्यात देवतांचे आशीर्वाद असतात, लक्षात ठेवा, कारण ते नेहमी देवतांच्या जवळ असते. या पाण्यात सर्व सकारात्मक विचार असतात, शक्ती असतात, लक्षात ठेवा. आणि जर आपण त्याचा योग्य वापर केला तर हे पाणी आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकते.
याचा अर्थ असा की जर तुम्ही हे पाणी पिण्यासाठी, स्वयंपाकासाठी आणि घरात पिण्यासाठी, शिंपडण्यासाठी वापरत असाल तर त्यामुळे आपल्या घरातील समस्या दूर होत असतील आणि जर कोणत्याही कार्य नियमितपणे केले गेले तर त्याचा नक्की फायदा आपल्याला होतो. भगिनींनो, कधी कधी केल्याने त्याचा परिणाम लगेच दिसणार नाही, पण जर तुम्ही नियम केला की रोज याच पाण्याने घरात शिंपडाव करायचा आहे, प्रत्येक घरातील सदस्याला थोडे थोडे पाणी प्यायला द्यायचे आहे, उरलेले पाणी झाडांना घालायचे आहे, दुकानात शिंपडायचे आहे, व्यावसायिक ठिकाणी शिंपडायचे आहे, भक्तांनो, मुलांच्या पुस्तकावर आणि तिजोरीत शिंपडायचे आहे, तर तुम्हाला हे नक्की चमत्कार दिसतील. याचप्रमाणे जे स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी असते त्याचे काही थेंब तुम्ही तुमच्या घरात मुख्य दरवाजावर ठेवले तर त्याचा फायदा लवकर तुम्हाला दिसू लागतो. ठीक आहे, पण हे आपल्याला दिनचर्येत समाविष्ट करावे लागेल आणि दररोज नियमाने करावे लागेल भक्तांनो, भगिनींनो, तेव्हाच त्याचा पूर्ण लाभ मिळणार आहे. अनेक लोक विचारतात की मंदिरात ठेवलेले पाणी दुसऱ्या दिवशी घेतले असता त्यामध्ये कधी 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 किडे पडतात, जर आपण त्यावर झाकण ठेवू शकतो का? होय, तुम्ही पूजेनंतर त्याला प्लेटा किंवा वाटीने झाकून ठेवू शकता. जेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी हे पाणी उचलाल तेव्हा ते पूर्णपणे शुद्ध आणि स्वच्छ असेल. तुम्ही या पाण्याचा कोणत्याही कार्यासाठी वापर करू शकता. भक्तांनो, भगिनींनो, जेव्हा तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावर पाणी शिंपडतात तेव्हा गणपती बाप्पाचे ओम गण गणपते नम हे मंत्र नक्की बोला आणि असे आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे व त्याचप्रमाणे समजून घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर पाणी शिंपडाल. आता समजून घेऊया की दिवा कोणत्या धातूचा असावा, लोखंडाचा, तांब्याचा, पितळेचा, कानस्याचा किंवा स्टीलचा किंवा मातीचा. शेवटी घरात कोणता दिवा ठेवणे शुभ मानले जाते. जर चुकूनही तुमच्या घरात चुकीच्या धातूचा दिवा ठेवला गेला तर संपूर्ण घर स्थिर होईल, कंगाल होईल, लक्षात ठेवा, नाश होईल. पहा, स्टीलच्या दिव्यामध्ये पूजा केल्याने शनिदेवा प्रसन्न होतात. लोखंडाचा दिव्यात पूजा करू नये कधीच, कारण यामुळे घरात गरिबी निर्माण होते. काचेच्या दिवे हे असतात, पण चुकूनही घरात काचेचा दिवा आणू नका, नाहीतर राहू केतू तुमच्या घरात येऊ शकतात आणि घर उद्ध्वस्त होऊ शकते. काचेचा दिवा शनी आणि राहूला अप्रसन्न करतो. तांबे, पितळ आणि मातीचा दिवा धनाची देवी लक्ष्मीला आकर्षित आहे. घरात कोणताही अन्य प्रकारचा दिवा ठेवणे योग्य मानले जात नाही. पितळ आणि मातीचे दिवे शुभ आणि मंगलकारी मानले जातात. त्यामुळे भक्तांनो, दिवा ठेवताना मातीचा आणि तांब्याचा ठेव. चांगभलं चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं.